नंदूरबार जिल्हा पोलीस दलातर्फे युवकांसाठी मिशन सक्षम मोहीम. सक्षम मोहिमेमुळे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. रोजगारासाठी विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जाणार असून पहिली बॅच लवकरच प्रशिक्षणासाठी जाणार आहे. पोलीस दलाच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. नंदूरबार जिल्हा पोलीस दल व प्रथम संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील युवकांना चांगले मार्गदर्शन मिळून रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मिशन सक्षम मोहीम जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. जिल्हा पोलीस मुख्यालय येथे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस यांच्या हस्ते मिशन सक्षमचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांसह प्रथम संघटनांचे अधिकारी उपस्थित होते. अठरा ते पस्तीस वर्ष वयोगटातील युवकांना आपल्या कौशल्यानुसार पंचेचाळीस दिवसांचे प्रशिक्षण प्रथम संघटनेकडून देण्यात येणार आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर चांगल्या कंपनीत नोकरी किंवा आपला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास प्राधान्य राहणार आहे. यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्या आवडत्या फील्डनुसार प्रशिक्षण देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील इच्छुक विद्यार्थी व विद्यार्थिनी ज्यांना अशा प्रकारचे प्रशिक्षण घ्यायचे असेल त्यांनी जिल्हा पोलीस मुख्यालय येथे संपर्क करावा. दोन दिवसात पहिली बॅच रवाना होणार असून पहिल्या बॅचसाठी जवळपास दोनशे पन्नास युवकांनी फॉर्म भरले आहेत. मुलांना चांगले मार्गदर्शन होऊन त्यांच्या जीवनात परिवर्तन व्हावे यासाठी ही संकल्पना पोलीस दलाकडून राबविण्यात आली असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त येस यांनी सांगितलंय.
नंदूरबार जिल्ह्याचे नागरिकांना माझा नमस्कार. अ, नंदूरबार जिल्हा पोलीस दलातर्फे अ, व प्रथम या एन जी ओचे संयुक्त संकल्पनेने आपण अ, मिशन सक्षम असा एक मोहीम आणि उपक्रम राबवत आहोत. त्यामध्ये जे अठरा ते पैंतीस वर्षामध्ये जे युवक आहे, ज्यांना कौशल्याची गरज आहे किंवा त्यांना एखादे प्रकार एखाद्या फील्डमध्ये प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि तसे मुलांना आपण निवडून प्रथम या एन जी ओच्या मार्फतीने त्यांना पंचेचाळीस दिवसाचा फ्री रेसिडेन्शियल स्किल डेव्हलपमेंट कार्यक्रम, ज्यामध्ये त्यांना त्यांची आवडती फील्डमध्ये प्रशिक्षण देण्यात येईल आणि प्रशिक्षणचे काळानंतर पंचेचाळीस दिवसानंतर त्यांच्या असेसमेंट आणि त्यांना एक सर्टिफिकेट नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्या माध्यमातून त्यांना भेटेल आणि त्यांचे जे काही ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना एखादी चांगली कंपनीमध्ये नोकरीच्या मुभा ऑपॉर्च्युनिटीसुद्धा भेटेल, अशी एक संकल्पना सुरू केलेली आहे. त्यासाठी आज नंदुरबार जिल्ह्यामध्ये मधील सर्व जे युवकांना आपण बोलवले होते, त्यामध्ये जे इच्छुक कॅन्डिडेट्स आहे ते आज इथे उपस्थित झाले. त्यांना आज प्रथम या संघटनेचे जे स्टेक होल्डर्स आहेत, त्यांचे ऑफिस बेरर्स आहेत, त्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं, सर्व कोर्सबद्दल समजून सांगितलं आणि आपण आज किंवा उद्या आपली जी पहिली बॅच आहे नंदुरबारची, त्यांना हा पंचेचाळीस दिवसाचा फ्री रेसिडेन्शियल स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंगसाठी आपण पाठवणार आहोत. आणि ही मोहीम आपले जिल्ह्यामध्ये जे काही वेगवेगळे संवेदनशील भाग आहे तिथे प्रथम प्राधान्यताने घेण्यात आलेली आहे. मुलांना एक चांगला मार्गदर्शन मिळावा, त्यांचे त्यांची स्किल इम्प्रूव्ह व्हावा आणि एकंदरीत पोलीस आणि जनतेमध्ये एक जे ट्रस्ट आहे आणि जे काही त्यांची प्रतिमाबद्दल एक भावना आहे ते इम्प्रूव्ह व्हावा, हे सर्व विचार करून हा संकल्पना सुरू केलेली आहे. मला सर्व नंदुरबारचे जे युवक आहे आणि युवती आहे त्यांना सर्वांना आवाहन करायचं आहे, जर आपण अशी प्रशिक्षणासाठी इच्छुक असेल तर आपण नंदुरबार पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये संपर्क साधू शकतात. जय हिंद, जय महाराष्ट्र. फॉर्म त्यांना दिलेला होता. मागचे दोन तीन दिवसापासून हे डेटा कलेक्शन आमचं चालू होता. त्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामधून एक अडीचशे मुलांनी आणि मुलींनी मिळून आपली जे तयारी आहे, जवळजवळ तीनशे मुलं आणि मुलींनी त्याची इच्छा दर्शवली होती आणि त्यासाठी त्यांनी आपले जे काही डिटेल्स आहे ते पाठवले होते. आता आज आणि उद्या सर्वांना एकत्रित करून त्यामध्ये जे काही इच्छुक कॅन्डिडेट्स आहे त्यांना आपण पहिली बॅचसाठी रवाना करू.
Bureau report, Navapur express news, Nandurbar.